नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज all India quota B M S, B U M S आणि बी एच एम एसच्या प्रायव्हेट कॉलेजमधील महाराष्ट्र राज्याच्या सी ई टी सेलमार्फत बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन, पन्नास हजार रुपये डिपॉझिट आणि दोन हजार रुपये फीस भरून ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले या विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंगची प्रोसेस आजपासून अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळपर्यंत रजिस्ट्रेशनची सॉरी चॉईस फिलिंगची प्रोसेस सुरू होत आहे. वास्तविक पाहता खूप वेळा या संदर्भामधले काही गोष्टीचे कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. ऑल इंडिया कोट्याचा B M S, B M S आणि बी एच एम एस त्याला आयुष कोर्सेस असं म्हणतात. याच्यामध्ये तीनच कोर्स येतात. या तीन कोर्सेसमधील प्रायव्हेट कॉलेजमध्ये जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये किती कॉ प्रायव्हेट कॉलेजेस आहेत तर त्याच्या संदर्भाचं सीट मॅट्रिक्ससुद्धा आपल्यासमोर आलेलं आहे. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, एखाद्या कॉलेज एखादा राऊंड जो डिक्लेअर होतो त्या राऊंडसाठीचे कोणत्या सीट्ससाठी किती सीट्ससाठी हे राऊंड कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत यासाठीचं डिक्लेरेशन होत असतं, त्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणतो. All India quota B M एससाठी महाराष्ट्र राज्यामधील संपूर्ण पंच्याण्णव कॉलेजेसमध्ये एकूण एक हजार अठ्ठ्याऐंशी एवढे सीट्स उपलब्ध आहेत. म्हणजे एक हजार अठ्ठ्याऐंशी एवढे सीट्स ऑल इंडियाला जातात, परंतु ह्या ऑल इंडियाच्या लिस्टमध्ये आपण पाहायला गेलं तर त्याची लिस्टसुद्धा आपल्यासोबत आलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये किती आहे त्याचं अनालिसिस पण मी पुढे सांगेन. त्यानंतर पुढचं जे आहे ते एकूण पंच्याण्णव कॉलेजेस प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्यामधील पंधरा टक्के सीट्स जी टोटल संख्या जी आहे ती टोटल महाराष्ट्रातली संख्या सात हजार दोनशे एकसष्ट एवढी बी एम एस विद्यार्थ्यांची संख्या झाली. त्याच्यामधील एक हजार अठ्ठ्याऐंशी एवढे सीट्स म्हणजे पंधरा टक्के सीट्स हे आपल्याला ऑल इंडिया कोट्याच्या मेरिट कोटानुसार या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं बेनिफिट आपल्याला मिळत नाही. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही म्हणजे मेरिटमधलं बेनिफिट नाही, एक कॉमन मेरिट लिस्ट येते, कारण ही ऑल इंडिया कोटा आहे. ऑल इंडिया कोट्यामधून हरियाणामधून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरमधून किंवा कन्याकुमारीपासून ते जम्मू काश्मीरपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना बी एम एसमध्ये महाराष्ट्रामध्ये येण्यासाठीची ही विंडो ओपन झालेली होती. ह्याचे दोन राऊंड होतात, त्याला all India quota B M S, B M S, B H M S किंवा आयुष कोर्सेस असं म्हणतो. त्याचे राऊंड वन आणि राऊंड टू दोन कोर्सेस होतात. त्याच्यामध्ये पंधरा टक्के सीट्स प्रायव्हेट कॉलेजेस असतात, ह्याच्यामध्ये डीम कॉलेजेस येत नाहीत, त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेजसुद्धा येत नाहीत. ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं मेरिट जे आहे ते कॅटेगरी वाईज येत नाही, त्यामुळे तुम्ही कॅटेगरी दिलेली असेल किंवा नसेल त्याचा काही संबंध येत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सर्व बाहेरच्या राज्यातील सुद्धा लोक ह्याच्यामध्ये एंट्री करू शकतात. दोन हजार रुपये डिपॉझिट आहे आणि पन्नास हजार रुपये सॉरी पन्नास हजार रुपये डिपॉझिट आहे, दोन हजार रुपये फीज आहे. रजिस्ट्रेशन करण्याची मुदत संपून गेली, त्याची सीट मॅट्रिक्स आपल्यासमोर डिक्लेअर झाले. त्याच्यामधील महाराष्ट्र राज्यामधील बी एम एस कॉलेजेसची संख्या एकूण जी संख्या आहे ती पंचावन्न पंच्याण्णव एवढी संख्या आहे आणि या पंच्याण्णवमधून सात हजार दोनशे एकसष्ट एवढ्या विद्यार्थ्यांपैकी एक हजार अठ्ठ्याऐंशी ऑल इंडिया कोट्यामध्ये राहतात. या दोन राऊंडमधून त्यानंतर बी एम एस कॉलेजेसची संख्या अठ्ठावीसशे दहा किंवा दोन हजार आठशे दहा एवढे असून चारशे चोवीस एवढे ऑल इंडिया कोट्यामध्ये सीट्स आहेत. बी यू एम एससाठी संपूर्ण कॉलेजेसची संख्या ही चार एवढी असून आणि बी एच एम एसची छत्तीस एवढी संख्या आहे, कॉ-, कॉलेजेसची संख्या चार एवढी संख्या प्रायव्हेट कॉलेजेसची असून याचे दोनशे तीस टोटल सीट्स आहेत, त्यामधील पस्तीस सीट्स हे ऑल इंडिया कोट्यामध्ये बी यू एम एस, त्याला युनानी असं म्हणतो. युनानी म्हणजे काय बघा, आयुर्वेद, सिद्ध, तिब्ब, योगा, होमिओपॅथी आणि युनानी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सिद्ध चिकित्सा पण असतात, त्याला आयुष कोर्सेस म्हणतात. आय आयुर्वेदा, योगा, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी अशा प्रकारचं त्याला आयुष कोर्सेस असं म्हटलं जातं. म्हणजे एकंदरीत हे जे दोन राऊंड होणार आहे त्यातला पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग आज होणार आहे. या राऊंडमध्ये आपल्याला दोन्ही राऊंडमध्ये भाग घेता येऊ शकतो. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये पण रजिस्ट्रेशन असतं, दुस ज्यांचं राहिलेलं आहे त्यांनी दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. ह्याच्यामध्ये दोन राऊंडनंतर शिल्लक राहिलेले सीट्स आहेत त्या त्या कॉलेजला रिव्हर्ट होतात, म्हणजे जे सीट राहिले शिल्लक राहिलेले आहेत त्यामुळे ते शेवटपर्यंत चालत नाही आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पहिल्या राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज तुम्हाला अलॉट झालं तर तुम्ही ते कॉलेज घ्यावंच असं नाही, तर त्या कॉलेजमध्ये तुम्ही जाऊन नाही रिपोर्टिंग केलं तरी चालतं, त्याला फ्री एक्झिट म्हणतात, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिशन नाही घेतलं तरी चालतं. मात्र दुसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन नवीन करणारे विद्यार्थी असतील किंवा पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये जर समजा चॉईस फिलिंग केलं आणि त्याला कॉलेज मिळालं आणि ते कॉलेज जर त्यांनी नाही घेतलं तरीसुद्धा तुम्हाला तुमचे पन्नास हजार रुपये डिपॉझिट फोरफिट होत असतं, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर या राऊंडमधून भाग घेतल्यानंतर तुम्हाला पंच्याऐंशी टक्के कोट्यापेक्षा जास्त चांगलं कॉलेज इकडे मिळू शकतं, हे पण लक्षात घ्यायचं आहे. बी एच एम एसमध्ये ज्यांना विद्यार्थ्यांना कमी मार्क्स असतील त्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये भाग घ्यायला हरकत नाही, त्याच्यामध्ये छानपैकी जास्त चांगलं कॉलेज मिळण्याची शक्यता असते. याच्यामध्ये इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो नेहमीसारखाच आहे आपल्याला एकशे पन्नास पी सी बी ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी आणि इतर कॅटेगरीसाठी एकशे वीस, नीटसाठी एकशे बासष्ट ई डब्ल्यू एस आणि ओपन कॅटेगरीसाठी आणि बाकीच्या सर्व कॅटेगरीसाठी एकशे सत्तावीस एवढा एलिजिबल क्रायटेरिया होता. त्यानुसार तीन हजार तीनशे पस्तीस एवढ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. वास्तविक पाहता रजिस्ट्रेशन खूप कमी झालेलं आहे, त्यामुळं खूप चान्सेस चांगले चांगले कॉलेजेस मिळण्याची पॉसिबिलिटी ऑल इंडिया कोट्यामध्ये जास्त आहे. बघा, आपण तीन हजार तीनशे पस्तीस बावन्न हजार रुपये भरणाऱ्या विद्यार्थी, मी प्रत्येक वेळा सांगत होतो पाठीमागच्या वेळेस की तुम्ही खूप जण ह्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करा, कमी जरी चॉईस फिलिंग जरी इकडे फीज जरी पन्नास हजार डिपॉझिट भरायची पाळी आली तर तुम्हाला चांगलं कॉलेज मिळण्याची पॉसिबिलिटी आहे. आता बघा, हे याच्यामध्ये खूप कट ऑफ खाली येणार आहे ऑल इंडिया कोट्याचा पंधरा टक्क्याचा, कारण तीन हजार तीनशे पस्तीस एवढे सीट्स एवढे तर फक्त रजिस्ट्रेशन आहे आणि ॲक्च्युअली जर सीट मॅट्रिक्स आपण पाहायला गेलं तर बघा बी एम एसचे जवळपास एक हजार एक हजार अठ्ठ्याऐंशी एवढे सीट्स आपल्याला बी एम एसमध्ये आहेत, उपलब्ध आहेत. मध्ये एक हजार अठ्ठ्याऐंशी म्हणजे दरम्यान दीड दोन हजारापर्यंत असणाऱ्या सर्व रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना बी एम एस मिळणार आहे, एवढं लक्षात घ्या. कारण सगळेजणच काय ॲडमिशन घेतील असं नाही, पण तरीसुद्धा आपण असं पकडून चालू की बारा तेराशे तेरा चौदाशे एस एम एल असणाऱ्या, म्हणजे आत्ता जो एस एम एल येणार आहे हा ऑल इंडिया कोट्याचा, त्यांना मिळू शकणार आहे. बी एच एम एसचे सुद्धा चा चारशे चोवीस एवढे सीट्स आहेत, त्यामुळं बी एच एम एस आणि बी एम एसमध्ये टोटल मिळून दीड हजाराच्या आसपास, म्हणजे ज्यांनी रजिस्ट्रेशन केले त्याच्या निम्म्या विद्यार्थ्यांना इकडे बी एम एसचं कॉलेज मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. एकानंतर एकंदरीत बाबा दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं या ऑल इंडिया कोट्यासाठी, त्यावेळेससुद्धा आपल्याला बावन्न हजारानं रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. त्याच्यामध्ये पन्नास हजार रुपये फीज डिपॉझिट असते. जर समजा दुसऱ्या राऊंडमध्ये पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केलेलं असेल किंवा पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केल्यानंतर कॉलेज मिळाल्यानंतर तुम्हाला कसल्या कसल्याही प्रकारचं ते कॉलेज सोडता येत नाही. सोडलं तर तुमचे बावन्न हजार रुपये बुडतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे त्याला फोरफीट होतात असं असतं. बऱ्याच वेळा याच्यामध्ये राजीनामा देण्याची पण पद्धती आहे. समजा ही लिस्ट लागल्यानंतर, ह्याच्यामध्ये सिलेक्शन लिस्ट लागल्यानंतर बघा ह्याच्यामध्ये सीट मॅट आपल्या जे काही फॉर्म आज बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून फॉर्म भरायला रे चॉईस फिलिंग करायला चालू आहे. बारा तेरा चौदा चौदा तारखेपर्यंत झाल्यानंतर पंधरा सोळा रिझल्ट येईल. रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला ही अठरा तारखेपर्यंत चॉय म्हणजे अठरा किंवा एकोणीस तारखेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेजवर जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. तर रिपोर्टिंग करण्याची तारीखसुद्धा तुम्हाला मी सांगतो. तर अठरा तारखेच्या साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग हे जे काही तुम्हाला रिपोर्टिंग आहे ते, आणि तिथून पुढे मात्र रिझाईनसुद्धा करता येतं, म्हणजे राजीनामासुद्धा देता येतो. पहिल्या राऊंडमधला राजीनामासुद्धा तुम्हाला देता येऊ शकतो आणि राजीनामाची तारीख जी आहे ती मात्र आपल्याला अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. ऑल इंडिया कोट्याच्या संदर्भामध्ये B M S B M S B H M S ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची बातमी, तुम्हाला खूप चांगलं कॉलेज मिळणार आहे. पाठीमागे मी सांगितलेल्या पद्धतीनं आपल्या सर्वांना त्याचा बेनिफिट होईल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन ह्या all India quota B M S प्रायव्हेटमध्ये आता बरेच वेळा एक आणखी एक प्रश्न असतो की व इथे तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळतं का? खरं तर हा ऑल इंडिया कोटा आहे, बाहेरच्या राज्यातील तर सुद्धा लोक यामध्ये येऊ शकतात, परंतु या बाहेरच्या राज्यातले काही विद्यार्थी इकडे आलेले पाहिलेले मी नाहीत, जास्त येत नाही आहेत. त्यामुळं इकडे ऑल इंडिया कोट्यामध्ये तुम्हाला पूर्ण फीज अगोदर भरावी लागेल. तुमची सगळी कॅटेगरीची फीज आहे ना ती शंभर टक्के महाडीबीटीवरती अर्ज करून परत मिळते. काळजी करण्याची काही काम नाही. सरकार हे आई वडिलांपेक्षा किंवा गुरुजनांपेक्षा किंवा आपल्या सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे पैसे देण्याच्या बाबतीत, मला माहीत आहे. आजपर्यंत कुणी पण अर्ज केला आहे आणि तुमचे डॉक्युमेंट्स असतील त्याचे पैसे स्कॉलरशिप आली नाही असं झालं नाही.
त्यामुळं स्कॉलरशिप तुमची शंभर टक्के मिळणार आहे. फक्त तुमचे कॅटेगरीचे डॉक्युमेंट तुमच्या हातात असले पाहिजे. तुमची कितीही फीज असू द्या, शासन शंभर टक्के भरतं, त्यामुळे घाबरण्याचे काही कारण नाही. बऱ्याच वेळा खूप प्रश्न येतात, माझं डिपॉझिट परत मिळतं का, माझं फीजमध्ये बेनिफिट मिळेल का? शंभर टक्के मिळेल, काही काळजी करू नका. परंतु बऱ्याच वेळा काय होतं की फीज भरण्याबद्दल, ॲडमिशन घेण्याचा आनंदापेक्षा फीज भरलं जाते त्याच्याबद्दल दुःख जास्त वाटतंय. तसं मानून घेऊ नका. तुमचं कॅटेगरीचं बेनिफिट जरी फीजमधलं तुम्हाला शंभर टक्के सरकार महाडीबीटीच्या वेबसाईटवरती समाज कल्याण ऑफिसतर्फे हंड्रेड पर्सेंट मिळतं, हे लिहून घ्या. एकंदरीत जरी पहिल्यांदा फीज भरावी लागली तरी काळजी करू नका, शंभर टक्के काळजी करू नका. कारण महा अंदाज हा जो मी सांगतोय गोष्ट ती गेल्या पाच दहा वर्षापासून सांगतोय. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ऑल इंडिया कोट्यामधील पहिल्या राऊंडच्या संदर्भातली चॉईस फिलिंग आजपासून सुरू होत आहे. बारा वाजे बारा तारखेपर्यंत सुरू, बारा नाही तेरा तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. एकच मिनिट, आज अकरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि ही जी चॉईस फिलिंग आहे ती आपल्याला चॉईस फिलिंग ऑल इंडिया कोट्याची बारा सप्टेंबरच्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत, म्हणजे आज उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला हे सगळी चॉईस फिलिंग करायची आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन ह्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा एक सांगायचा आहे मला की बी एम एसचा प्रायव्हेट प्रायव्हेट कॉलेजमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, चॉईस फिलिंग करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांनी करून तुम्हाला इच्छित साध्य जे आहे ते सिद्ध होणार आहे. तुम्ही सर्व याच्याकडे लक्ष द्या. ऑल इंडिया कोट्याचं जे काही होमिओपॅथीमध्ये मात्र खूप कमी मेरिट लागेल असं वाटतंय. आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. गणेश उत्सवाच्या निमित्त आपल्या सर्व ईश्वरचरणी आपल्या सर्व इच्छित साध्य सिद्ध व्हावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.